आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. महाशिवरात्री वर्षात एकदा साजरी केली जाते, तर शिवरात्र मासिक साजरी केली जाते. महाशिवरात्र म्हणजे काय? देशभरात महाशिवरात्र उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. महाशिवरात्र दिवस हा त्रिमूर्ती देवापैकी एक असलेल्या शिवाला समर्पित आहे. हिंदूमध्ये मासिक महाशिवरात्रीला मोठे महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. या शुभ दिवशी भक्त भगवान शिवाची अपार भक्ती पूजा करतात. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी उपवास करतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. जे लोक कौटुंबिक परिस्थितीत आहेत ते महाशिवरात्रीला शिवाचा विवाहाचा उत्सव म्हणून पाहतात. महत्त्वाकांक्षी लोक या दिवसाला शिवाने आपल्या सर्व शत्रूवर विजय मिळवल्याचा दिवस म्हणून पाहतात. महाशिवरात्री, ज्याला शिवाची महान रात्र देखील म्हणतात, या निमित्त जिरगा येथे महाशिवरात्र उत्सव साजरे करण्यात आले आहे. परम रहस्य पारायण संपन्न झालं आहे व पारायण सुरुवात केशव महाराज तरगुडे, गुरुबसप्पा साधू, गंगाधर मंदाडे, दत्ता पांचाळ, गंगाधर साधू व सर्व पारायणकरी मंडळी उपस्थित होते व शिवराज अप्पा साधू यांचे प्रवचन संपन्न झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुखेड, नांदेड.